नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो.
तर मित्रांनो, माऊलीसाठी ना नवीन मॉनिटर आणलेला आहे बघा. तर खतरनाक मॉनिटर आहे म्हणजे, आणि खूप महागडा पण आहे. तर गेमिंगसाठी घेतलेला आहे हा मॉनिटर. तर आता आपण त्याची अनबॉक्सिंग करणार आहे आणि माऊलीसाठी हा गिफ्ट आहे बरं का माझ्याकडून. हा मॉनिटरची अनबॉक्सिंग करतोय. दुसरा व्हिडिओ राहील तो आपण ते सी पी यूची अनबॉक्सिंग करू.
पप्पा.
तर चला आपण पहिले हा मॉनिटर कसा आहे त्याची अनबॉक्सिंग करू आपण. तर बाहेर आहे ना आता सध्याला पाऊस चालू आहे आणि वादळ पण आहे खूप, हे बघा. त्याच्यामुळे आम्ही सर्व दरवाजे खिडक्या पॅक केलाय. आता माऊली शाळेतून आला एक वाजता. तर आता आपण बघू हा मॉनिटर कसा आहे. तर चला थोडा ये बॉक्स.
मी खोली मी खोलितो.
पड.
हे बघा, आपण हा याचा चिकट टेप हा काढून घेतला.
काढला.
आता हा BenQचा हा मॉनिटर आहे आणि किती सत्तावीस का अठ्ठावीस इंची आहे.
ओ ओ पप्पा,
तर चला याला बाहेर काढू.
धरा
ही पॉवर केबल काढली माऊलीने बाहेर मॉनिटरची आणि ही H D M I cable आहे बरं का याच्यासोबत. आपण हे खाली ठेवू.
धरा
हे काय मिळालंय, ही पण H D M I cable आहे, ही दुसरी अजून पण आहे तिसरी.
धरा ही. हे ती.
हे काय अडॅप्टर, भरपूर केबल आहे.
धरा. हे काय हे काय
हे मॅन्युअल बुक.
सारा महाराज की जय.
जय.
पप्पा, हे काढू आपण.
हम्म
धरा. हे काय हे काय हे काय काय
याच्यामध्ये पण काय आहे काय माहिती. हे स्टँड आहे माऊली, हे मॉनिटरचं हे स्टँड आहे.
स्टँड आहे, स्टँड.
तर हे बघा, हे थर्माकॉल बाजूला काढलं तर हा मॉनिटर आहे आणि हे त्याचं हे बघा, हे काय भेटलंय याच्यावर मॉनिटर उभा करावा लागणार आहे आपल्याला. गन नाही माऊली ती.
काय माहिती का?
हे याला मॉनिटर फिट करायचं आहे बहुतेक. हा, यालाच फिट करावं लागणार आहे.
हम्म त्यालाच फिट कर.
कसं आहे आता याचा अंदाज नाही आपल्याला, पण बघू आपण, आपल्यालाच जोडावं लागणार आहे हा मॉनिटर.
पप्पा, ते काढा ना.
हम्म तर आता हे आपण बाजूला ठेवू. हे बघा, हा त्याचा हा स्टँड आहे, हा बाजूला ठेवू आणि हा मॉनिटर बघू आता. हे हे बघा किती भारी पॅकिंग केलेलं आहे हा मॉनिटर.
वा,
जबरदस्त मॉनिटर आहे, जबरदस्त.
हे काय हो?
या ठिकाणी H D M I cable लावायचे आहे आणि काही पोर्टमध्ये काही केबल जोडायचे या ठिकाणी. बरेच असे सॉकेट आहे याला.
ए, फुटून जाईल ना तिच्याकडून. किती महागाच आहे.
हा ना, हळूच काढा.
हा बाप्पा, मला ब्या वाटत आहे बर का टीव्ही मॉनिटर फुटायचं.
कशाचं नाही फुटणार. तर हे बघा किती भारी बघा मॉनिटर, जबरदस्त.
अरे
तर आपण आहे ना आता या याला फिट करणार आहे, पण हे फिट कसं करायचं ते माहीत नाही मला.
पप्पा थांबा, मला बडबड.
तर आपण या बुकमध्ये असेल ते बघून आपण फिट करणार आहे.
तर हे बघा, हे स्टँड पण आपण खोललं. हे बघा, हे असं स्टँड आहे, हे खाली राहील. तर हे कसं जोडायचं आहे आपण बघू आता.
अहो ते आहे ना त्याच्यात टाकून
हे याच्यामध्ये टाकलं समजा असं आहे का नाही बहुतेक,
हा हे असं. हा तसंच हा. असंच येते, असंच येते, असंच असं असं नाही.
हे असं असं हां असं आहे.
हा असं आहे, असं.
हे बघा, असं जोडलं आणि इथं मॉनिटर येईल बहुतेक. हे बघा, या स्टँडला आपण हे जोडले, काय म्हणतात माहीत नाही मला, पण याच्या खाली जो नट आहे तो आता माऊली फिट करणार आहे.
हा दा.
फिरवतो नट, इकडे नाही, तिकडे तिकडे फिरव, हां तिकडे फिरव.
या बाजूला ना इकडं.
तर फायनली आपण हा स्टँड रेडी केला आहे. आता या ठिकाणी आपल्याला हा मॉनिटर फिट करायचा आहे. तर चला आपण पहिले फिट करून घेऊ. ही बाजू खाली येईल, ही बाजू वर येईल. तर मित्रांनो हे बघा, हा जो मॉनिटर आहे हे बघा, खूप जड आहे बरं का, आणि खरंच इतका सुंदर आहे ना की बस. हे बघा, तर आता आपण या याला फिट करू आपण या स्टँडला. ते जे स्टँड आहे वर टोकं निघालेले, तर याला होल दिलेले, त्या होलमध्ये हे अडकवायचं आहे, म्हणजे तो अलगद राहील यामध्ये. तर चला पहिले फिट करू याच्यामध्ये. हे बघा, इतकं भारी काम आहे फिटिंगचं का बस. नुसतं ठेवलं आणि त्यावर त्यामध्ये या खटक्या बसल्या, खट असा आवाज आला आणि हा मॉनिटर या स्टँडला एकदम परफेक्ट असा बसलाय. ओके ना माऊली?
ओके.
तर हा आपण जो मॉनिटर घेतलाय तो आता आपण जो सकाळी टेबल आणला होता त्या टेबलावर ठेवून देऊ.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.